श्रीमद भागवताच्या निरूपणाला उपस्थित असलेल्या सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. 2 मिनिटं आपण नामस्मरण करूया आणि त्यानंतर ज्याचं निरूपण आहे त्याला सुरुवात करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. राधे राधे. हात वरती करायचे. कशासाठी करतो ना, आपल्या जी एनर्जी, साक्षात श्रीकृष्ण इथे आहेत, तर ती एनर्जी आपल्या हातात उभे जे लाईनीत आहे त्यांनीही हात वरती करायचे चालतील. राधे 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 राधे. श्री स्वामी समर्थ. बरेचसे नवीन चेहरे दिसत आहेत. हा जो समोर ग्रंथ ठेवलेला आहे याला श्रीमद्भागवत पुराण म्हटलेला आहे. सगळ्यात श्रेष्ठ ग्रंथ आहे. जेव्हा श्री स्वामी समर्थ, जेव्हा श्रीकृष्ण पृथ्वीवरनं चालले होते, त्यांच्या पायाला बाण लागला होता आणि जेव्हा त्यांनी देह ठेवला तेव्हा त्यांचा जो शिष्य आहे त्यांनी विचारलं की तुम्ही चाललाय, आम्ही कोणाकडे बघायचं आहे? तेव्हा श्रीकृष्णांनी सांगितलं होतं श्रीमद भागवतामध्ये मी वास करणार आहे. त्यामुळे याच्या दर्शन मात्राने आपल्याला मोक्ष मिळतो, पुण्य मिळत नाही, मोक्ष मिळतो. भूत पिशाच ह्या ज्या गोष्टी असतात ना, ह्या तुमच्या स्वप्नात सुद्धा येणार नाही. दारिद्र्य, आपण कशासाठी मठामध्ये येतो की माझ्या घरामध्ये 4 पैसे यावे, मला सुख समाधान मिळावं. लक्ष्मी तुमच्या घरात राहते आणि दारिद्र्य म्हणजे जी अलक्ष्मी माता आहे ती प्रवेश करू शकत नाही. म्हणून प्रत्येक भागवताच्या निरूपणाच्या वेळेस मी सांगते की 300-350 रुपयाचा ग्रंथ आहे, प्रत्येकाने आपल्या घरात ठेवायचा आहे. वाचनाचा लांबचा विषय वाचू तेव्हा वाचू, पण उदबत्ती रोज एखादं फुल वाहून त्याला जरी नमस्कार केला, दर्शन मात्र ज्याच्याने मोक्ष मिळतोय, तुमच्या घरामध्ये तेवढं त्याचं पुण्य मिळणार आहे. असा श्रीमद्भागवत कथा. तर भागवतामध्ये काय आहे, खूप साऱ्या कथा दिलेल्या आहेत. त्यात काही वेदांसारखी स्तोत्र नाही आहे, वेगळे वेगळे काही विषय नाहीये, तर फक्त देवाच्या कथा दिलेल्या आहेत. आपण लहान मुलांना काय सांगतो, गोष्टी सांगतो. त्या गोष्टी कशा असतात ना की त्याच्यातनं त्यांना काहीतरी बोध होणार अशा गोष्टी आपण त्यांना सांगत असतो. तर श्रीमद भागवतात फक्त गोष्टी आहे. कोणाच्या, तर त्या ईश्वराने काय काय लीला केल्या. तो आल्यानंतर द्वापर युगात आल्यावर त्यांनी काय केलं, प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा विष्णू हे पृथ्वीवर आलेले आहेत त्यांनी वाईट शक्तींचा नाश केला आहे. त्या गोष्टी ह्या भागवतात सांगितल्या. मग तुम्ही तुमच्या घरामध्ये आज संध्याकाळी जर तुम्ही बोर्डवर बघितलं तर मुलांवर संस्कार कसे करायचे, मुलांना कसं घडवायचं हा विषय आहे. तर तुम्ही रात्री झोपताना झालं, सगळ्यांचं बघून झालं, मग आपण झोपताना काय करतो, मोबाईल घेतलेला असतो, अगदी शेवटच्या झोपे येईपर्यंत लास्ट मेसेज कोणाचा आलेला आहे हे बघत असतो. त्याच्याऐवजी श्रीमद्भागवत घ्या, सगळ्यांना बसवा, हात जोडायला सांगा, आज आपण एक पान वाचूया भागवतामध्ये, ह्या गोष्टीत काय सांगितलंय. मग ते मुलं जेव्हा ही कथा ऐकतील, अरे मम्मी याच्यामध्ये प्रत्येक वेळेस रामाने राक्षसाला मारलं, श्रीकृष्णाने राक्षसाला मारलं, दत्तगुरूंनी आणि जे सगळे अवतार आहे तर राक्षसांनाच मारलंय. तर त्यांना आपण सांगायचं बघ त्यांनी काय केलंय, वाईट गोष्टीला मारलंय. मग तुला आयुष्यात काय करायचंय ना, वाईट गोष्टींवर विजय मिळवायचा आहे. बघा आता राक्षस राहिलेले नाहीत, पण आपल्याकडे एक भला मोठा राक्षस आलेला आहे. तो बघा शूट करतोय ना, आता मी जे बोलते तो शूट करतोय. मोबाईल नावाचा राक्षस आलेला आहे. आणि आजच्या विषयात मी सांगणारच आहे की किती वेळ मोबाईल बघायचा आहे. म्हणजे डॉक्टरांनी अभ्यास करून काळ काढलेला आहे की लहान मुलांकडे, तरुण मुलांकडे आणि आपल्याकडे स्क्रीन टाइम बोलतात की मोबाईल किती वेळ, ऍक्च्युली भागवत चालू पण वेगळाच विषय चालू झाला, पण तोही एक राक्षस आहे. आणखीन राक्षस काय आहे, एखाद्याबद्दल मला असूया वाटणं, अरे ती किती छान दिसते, अरे हे कसं, यांचं घर असं कसं आहे, किंवा काही काही गोष्टी आणखी. तर ही काय आहे, असूया आहे. आणि हा राक्षस आतमध्ये छान कपडे घालून बसलाय, त्यामुळे मला कळत नाहीये की तो राक्षस आहे. मागे जेव्हा भागवताची सुरुवात केली तर आम्ही सगळ्यांनी एक शपथ घेतली होती, आजपासनं मी खोटं बोलणार नाही. ही शपथ घेतली होती. जेव्हा जेव्हा मी एक जरी खोटं बोलते ना, माझ्या पुण्याचा ऱ्हास होतोय. म्हणजे मी समजा आतापर्यंत नामस्मरण करून एवढं पुण्य गोळा केलंय, जेव्हा मी एक खोटं बोललो पुण्य कमी होतं. जेव्हा खोटं, त्यामुळे आपण तेव्हा शपथ घेतली होती की मी प्रयत्न करेन, शक्य नाही. तुम्ही म्हणाल बापरे पुन्हा भागवत ऐकायला यायलाच नको, ह्या ताई डायरेक्ट सांगताय, एक तर नॉनव्हेज खायचं नाही आणि खोटं बोलायचं नाही, जाऊ दे आपलं आपलं चालतंय घरी तसंच बरं आहे. पण खोटं नाही होणार. एका दिवसामध्ये इतक्या वर्षांची सवय लागलेली सहज. मी नेहमी हेच उदाहरण देते की आपल्याला नावडत्या व्यक्तीचा फोन आल्यावर आपण हातानेच मुलांना सांगतो, मम्मा घरामध्ये नाहीये, मम्मा आंघोळ करते असं सांग. काय संस्कार करतोय मुलांवर, खोटं बोलायचा. आणि संस्कारापेक्षा आपलं जे पुण्य आहे ते आपण संपवत आहोत. मग जेव्हा हे भागवत वाचणार आहे ना, तर तेव्हा कळणार आहे मुलांना की अरे राक्षस म्हणजे माझ्या आत राक्षस बसलाय, त्या राक्षसाला मला मारायचंय. अशा पद्धतीने तुम्ही मुलांना म्हणजे गोष्ट म्हणून सुद्धा समजावू शकता. आणि भागवतामध्ये सगळ्यात जास्त इंटरेस्ट याच्यासाठीच आहे की वेगवेगळ्या गोष्टी आहे. कृष्णाच्या बालपणात त्यांनी वेगळ्या वेगळ्या राक्षसिनींना कसं मारलं, इंद्रावर विजय कसा मिळवला, आणि त्याच्या पलीकडे भक्ती.
मठामध्ये आपण आज कशासाठी आलोय? आज मला संध्याकाळी वेळ आहे, काही काम नाही, चला सेक्टर 8 मध्ये एक मठ आहे जाऊन येतो, याच्यासाठी नाही आलंय. तुमच्या हृदयामध्ये एक भक्ती आहे ना, ती तुम्हाला इथे खेचून आणते आणि एकदा नाही, ती पुन्हा पुन्हा खेचून आणत आहे. ती भक्ती कशाने उदयास येणार आहे? श्रीमद भागवताच्या दर्शनाने तुमच्या हृदयामध्ये भक्ती उदयास येणार आहे. त्या आज भक्ती कोण आहे, कुणाचं नाव आहे का भक्ती? तर नाही. त्या भक्तीविषयी आज आपण बोलणार आहोत. जेव्हा भागवताची सुरुवात झाली आणि नारद चालले होते आणि त्यांना केस मोकळे सोडलेली अतिशय सुंदर स्त्री दिसली आणि ते चालले होते. ती जरा दुःखी होती. नारद ऑलरेडी एवढे दुःखी झाले होते, ह्या पृथ्वीवरचा अत्याचार, खोटं सगळं बघून त्यांना असं झालं होतं, ज्या पृथ्वीचं वर्णन मी इतकं सुंदर वाचलं होतं, ती पृथ्वी मी बघायला आलो होतो, इथं खोटेपणा आहे, सगळे वाईट कृत्य चालले आहे, म्हणून ते उदास होऊन चालले होते. त्यात त्यांना भक्ती एका बाजूला बसलेली आणि तिच्या बाजूला दोन वृद्ध पुरुष बसलेले दिसले. ते विवंचन असल्यामुळे त्यांनी विचारलं नाही की काय झालंय, पण भक्तीने त्यांना ओळखलं की सगळ्या श्रेष्ठ जो भक्त आहे तो नारद आहे. ते नारद सतत काय करतायत? नारायण नारायण. बघा, अखंड नामस्मरणात आहे, ज्याचं चिंतन करताय नारायण नारायण नारायण. ते हाक मागते, मुनी तुम्ही जरा इकडे येता का? आता त्यांना बोलवल्यानंतर ते जातात आणि ती सांगते की मी भक्ती आहे आणि हे दोन्ही माझे पुत्र आहे, त्यांचं नाव आहे ज्ञान आणि वैराग्य. नारदांना आश्चर्य वाटतं की आई तरुण आहे आणि मुलं कसे काय तिचे वृद्ध झाले. तेव्हा भक्ती सांगते की कलियुगामध्ये माझी दोन्हीही पुत्र म्हातारे झाले आणि मी उदास झाली आहे आणि तुम्ही काहीतरी करा आणि आम्हाला तरुण द्या. ही कथा खरं खूप आधी सांगितली, पण आज सांगायचा उद्देश याच्यासाठी आहे की आज फक्त आपण भक्तीवर बोलणार आहोत. ते ही भक्ती विचारते नारदांना की ह्या कलीमुळे मी म्हातारी, माझे मुलं म्हातारे झाले आहे, तर परीक्षित राजाने त्या जी कलियुग आहे त्याला येऊच का दिलं? म्हणजे समजा एखादी व्यक्ती येऊन आपल्याला त्रास होणार असतो तर आपण काय करतो, त्या व्यक्तीशी संपर्क टाळतो, त्याच्याशी बोलणं टाळतो. तर ही भक्ती विचारते नारदांना की हा कली एवढा वाईट आहे ना, मग परीक्षित राजाने त्याला पृथ्वीवर येऊच का दिलं? तेव्हा नारद हसतात आणि नारद सांगतात की त्याला जेव्हा परीक्षित राजाने बघितलं ते त्याला मारू शकत होते, पण त्यांनी त्याला मारलं नाही. कारण कलीचा जो गुणधर्म आहे की तो श्रीमंती देतो, वैभव देतो आणि समाजाला श्रीमंती मिळावी, वैभव मिळावं म्हणून परीक्षित राजाने त्याच्याकडे बघितलं, न बघितल्यासारखं केलं आणि त्याला येऊ दिलं.
ती म्हणे त्यांनी का असं केलं, तेव्हा त्यांनी सांगितलं की जेव्हा द्वापर युग होतं, त्रेतायुग होतं, हे कलियुग आहे. आता कलियुगामध्ये माणसाचं आयुष्य मागच्या म्हणजे 100 वर्षाचं जर कलियुग धरलं तर पूर्वी 100 वर्ष आयुष्य होतं. म्हणजे 4 जर कलियुगाचे भाग केले तर पहिल्या भागामध्ये माणसाचं आयुष्य हे 100 वर्ष. बघा अजूनही 1-2 मंडळी आपल्याला बघायला मिळतात युट्यूबवर की त्यांचं वय 100, 110 वय आहे. जेव्हा दुसरा भाग चालू झाला तेव्हा 75 वर्ष, म्हणजे आत्ताचा जो भाग चालू आहे ना हा कलीचा पार्ट 2 चालला आहे आणि त्याच्यामध्ये म्हणजे सामान्य व्यक्तींचं आयुष्य हे 75 वर्ष आहे. जेव्हा तिसरा भाग चालू होणार आहे तेव्हा मनुष्याचं आयुष्य हे 50 वर्ष राहणार आहे. बघा आता आपण 50 ते 80 वर्षामध्ये सामान्य लोकांचा मृत्यू होतो. त्यानंतरही जेव्हा कलियुगाचा पुढचा भाग चालू होणार तेव्हा माणसाचं आयुष्य फक्त 25 वर्षाचं असणार आहे. बघा आजकालची मुलं 2-3 महिन्याची होईपर्यंत मोबाईल बघायला लागतात. काही दिवसांनी तर पोटातनं बाळ बाहेर आल्या आल्या त्याला मोबाईल लागणार, कारण मम्माच्याच हातात 9 महिने मोबाईल आहे तर ते बाळ ते शिकणार ना. तर आजचा नंतरचा भाग प्लीज अटेंड करा, खूप ह्या विषयावर मी बोलणार आहे. त्यानंतर 50 वर्षाचं आयुष्य असणार आहे, त्यानंतर 25 वर्षाचं. बघा 25 वर्षामध्ये लग्न होणं, मुलं होणं ह्या सगळ्या गोष्टी असणार आहे. आजकालची मुलं जर तुम्हाला लक्षात आलं तर लवकर वयात, मुली सुद्धा लवकर वयात यायला लागल्या. वयात केव्हा येते मुलगी? जेव्हा तिची शारीरिक आणि मानसिक विकास पूर्ण होतो तेव्हा निसर्ग तिला आपोआप वयात येतो की तू आता बाळ होण्यासाठी तयार झाली. म्हणजे मनाने मुलांनी टीव्हीवर एवढं बघितलं आहे, ऐकलं आहे मोबाईलमध्ये की ते परिपक्व झाले आहे. आणि शेवटचं जे चरण असणार त्या व्यक्तीचं आयुष्य अवघं 12.5 वर्षाचं असणार आहे. 2 ते 3 वर्षाचं असताना त्याचं लग्न होणार आहे आणि 3-4 वर्षाची असताना मुलं आणि 12 वर्षाची असताना ती व्यक्ती मरणार आहे. त्याची उंची तेव्हा केवढी असणार आहे? हरभऱ्याचं झाड केवढं असतं, जे गावाकडचे असतील मला वाटतं एवढंच असणार आहे हरभऱ्याचं झाड. ह्या झाडाखाली वटवृक्ष समजून ही मंडळी बसणार आणि चतकुर भाकरी आहे ना त्याचा गोपाल काळा, म्हणजे एवढीशी भाकरी त्यांच्यासाठी केवढी असणार. जसं आपण महाप्रसाद बनवतो ना, तर चतकुर भाकरी म्हणजे त्यांच्यासाठी महाप्रसाद असणार आहे. आणि ही मंडळी त्याच्या खाली बसून, म्हणजे बघा काळ कसा जातोय. तर आपण देवाला thanks म्हणायचे की तू आम्हाला आत्ताच जन्माला आणलंय. तेव्हा ऍसिडचा पाऊस पडणार आहे, अन्नधान्य पिकणार नाही आणि मनुष्य मनुष्याला खायला लागेल. मला वाटतं खरं खोटं मला माहिती नाही, पण चायनामध्ये मी असं ऐकलं आहे की जे नवजात भ्रूण असतात, सोशल मीडियावर आपली कथा जाते, त्यामुळे बोलताना खूप विचार करायला लागतं. पण मी असं ऐकलंय, हा, ऐकायला कानावर खूप गोष्टी येतात आजकाल व्हॉट्सअपमुळे. नवजात बालक सुद्धा चायनामध्ये खाल्ले जातात, म्हणजे सरडे, साप, सगळं खातच असतात. मनुष्य खायला सुरुवात झालेली आहे आणि हे कलियुगाच्या अंतापर्यंत सगळीकडे होणार आहे. मग आपल्याला देवाने कुठे जन्माला घातलंय? जी विश्वातली सगळ्यात श्रेष्ठ भूमी आहे भारत. आणि आत्ताच्या काळात घातलंय की जेव्हा आत्ता आपण नॉनव्हेजही खूप कमी खातो आहे, व्यवस्थित करतोय, देवाचं नाव घेतोय. मग त्यात एक ट्रिक काय करायची, एक युक्ती करायची, देवा ह्या जन्मात आम्हाला मोक्षाला ने, आता पुन्हा जन्माला येऊन आम्हाला काही काही अत्याचार मुलींवर आत्ताच आपल्याला एवढे ऐकायला लागतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल, एका वर्षात 13.5 लाख मुली गायब होतात. थोडा विचार केला तर किती भयंकर त्याच्या मागची कथा, जर थोडं आपण बरोबर ऐकतो आणि सोडून देतो, पण पडद्याच्या मागे त्या मुलींच्या बाबतीत काय होत असेल, कितीतरी ठिकाणी त्यांचे अवयव विकले जातात आणि बाकी ठिकाणी तर त्यांच्यावर आपण टीव्हीवर बघतो काय काय प्रकार होत असतात, एवढे भयंकर प्रकार होत असतात. आज जन्म द्यायचा आहे, जी आई आहे तिला माहितीये 9 महिने बाळ पोटात वाढवायचंय आणि क्षणाक्षणाला ते बाळ वाढवतं. 4-5 वर्षा होईपर्यंत तर आईला काही चैन नसते, नंतर सुद्धा क्षणाक्षणाला आपण मुलांसाठी जगतो आणि अचानक हे मूल गायब होणं म्हणजे किती त्रासदायक गोष्ट आहे. हे मी कशाला तुम्हाला डिवचते, तुम्हाला कुठेतरी पिन लावल्यासारखा त्रास होतोय, सगळ्यांचे चेहरे असे दिसताय. सांगायचा उद्देश हा आहे, महाराज हे पुढे घडणार आहे, मला पुढचा जन्म नको. मग पुढचा जन्म कसा नसणार आहे? जेव्हा मी ह्या जन्मात मोक्षाला जाणार आहे, मला आता कळलंय ना, ह्या क्षणापासून ह्याच जन्मात मला मोक्ष हवा आहे, असं देवाला प्रार्थना करायची. आणि ही मोक्ष देणारी कथा कुठली आहे? भागवत. 7 दिवस तुम्ही अनुष्ठान करून जर भागवत ऐकलं, 7व्या दिवशी ही सत्य घटना आहे, एक विमान येतं आणि तुम्हाला घेऊन जातं. एवढं सोपं देवाने करून दिलंय तरी आपल्याला एवढा मोह असतो, नाही नाही जरा मुलाचं लग्न होऊ दे, मग काहीतरी मुद्दामच वाचणार नाही, बापरे 7 दिवसात गेलो तर मुलीचं लग्न आहे या मे महिन्यामध्ये, पुन्हा आणखीन काहीतरी आहे, मुलाच्या ऍडमिशनसाठी फॉर्म भरून ठेवलाय, मुलाची तयारी कोण करून देईल, टिफिन आणि यांना कोण खाऊ घालेल. मी नेहमी म्हणते, बायका असतात ना बघा, पतीचं निधन झाल्यानंतर तिच्यामध्ये स्त्री आणि पार्वती शिवशक्ती एकत्र येते आणि ती उभी राहते. पुरुषांच्या बाबतीत काय होतं, हळदीचे पंजे दिले जातात आणि वर्षभराच्या आत त्याची खायची सोय केली जाते. त्यामुळे त्याच्या खायच्या सोयीसाठी जर तुम्ही थांबणार असाल तर तुम्ही थांबू नका. हा ग्रंथ आवर्जून अगदी कळकळीने, इथे मी जे गोष्टी सांगते त्याचा 1% पण फॉलो होत नाही, हे माझं दुःख आहे, 2 वर्षाचं अचिव्हमेंट म्हणू शकतो मी. पण प्रयत्न करा की एखादी साडी घेऊ नका, उधारीत घेऊन जा, माझ्या नावावर सांगा की घेऊन जाऊ दे, मला आनंद होईल, मी तुमच्या ग्रंथाचे पैसे भरेल, पण हा ग्रंथ घेऊन जायचा आहे.